ही माघारी का ठेवला? मी माल काढलाय.
आणि काउंटरवरचा बॉक्स आहे.
फटाके नाहीत आपल्याकडे, फटाके जामगाव रोडला. हा.
ठीक आहे, चल. किती सांगायचं, एक्सपायर विकू नका माल म्हणून.
काय झालं? कुठं आहे दाखव.
हे बघा, जवळ ये.
चुकून लोटवाला आलाय.
चुकून डॉटवाला नाही एक्सपायर. प्रवीणचं पण एक्सपायर. माझी तब्येत बघा कशी खा खाली झाली.
प्रवीणचं मी सांगितलं तर त्या दिवशी मी त्याला सक्षमला ला.
हां बरं, आता ती जाऊ द्या, पण हा मोतीचा माल नवीन आहे का नाही?
हा हा हाय की मग.
मग हा एक्सपायर कसा?
अहो ते खोकी दोघा तिथे ठेवलं तेव्हा बॉक्स
ती नाही म्हणत मी, हा एक्सपायर कसा? हा नवीन
पोराने त्यात टाकला ना, मग ते ते सांगतो मी तुम्हाला. पोराने त्यात टाकला, सगळे सामान काढायला लावले बाजूला.
पैसे द्या बघा.
आता टी शर्ट घालायला लावलं त्याला, साफसफाई करायला लावलं, ते साईड काढले.
बघू, हा आताच आहे ना, तो माझा आहे.
पैसे द्या की.
हा हा पण एक्सपायर आहे बघा, हा पण एक्सपायर आहे.
हा कोणता? अहो सगळंच काढायला लावले मी ती.
दाखव इकडे. अहो जर काढायला लावलं तर तुम्ही इकडे दाखवू शकता.
पन्नास रुपये दिले.
जर काढायला लावलं तर इथं विकायला कसं काय ठेवलाय समोर?
पन्नास रुपये पन्नास रुपये दिले मी.
किती नारळ घेतले?
एकच घेतलं.
अहो ते काढायला लावला तर मी तेव्हा ते आला तर कपडे बदली करून.
अहो मी काय म्हणते, का इथं इथं बॉक्स आहेत अजूनही. जर काढायला लावले तर इथं एक्सपायर बॉक्स कसे ठेवलेत तुम्ही, मला तेच कळलं नाही. हे बघा, हा पण एक्सपायर आहे.
थांबा तुम्हाला दाखवतो, थांबा.
इकडे दाखव बा. जर मुलांना काढायला लावले तर सणासुदीचे दिवस आहेत, एक्सपायर कसं काय माल इथं तुम्ही काउंटरला ठेवला?
बघा ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट.
इथं काउंटरला दाखव.
चाळीस. बघा, एक मिनिट बघा.
अहो दाखव, हा बघा, मला दाखवू नका हो.
अहो ते काढला इथं विचारा त्याला समोर, ते तिकडनं पिटी आण रे मोती साबणाची. थांबा एक मिनिट ऐक, तुम्ही थांबा, पहिलं बघून घ्या.
मी काय म्हणते ऐका, बघायचा प्रश्नच येत नाही.
आता तर
तुम्ही काउंटरला एक्सपायर माल का ठेवला?
अहो ती सांगतोय तुम्हाला, चूक कुठं झाली तुम्हाला दाखवा, सांगालो की मी का चूक झाली.
आता बरं चूक झाली तर काल झाली, मग तुम्ही आज का साबण बदलले नाही?
ती बघितलंच नाही मी. मग आता ती काढायला का लावलं त्यांना? पेटी त्यासाठी मागं नेले. पेटी आण रे ती इकडं. ती माणूस आला नाही दिवाळीमध्ये घेऊन घेऊन जायला सुद्धा.
ही माल कुठून घेतलाय तुम्ही हा एक्सपायरचा?
पुन्हा सोलापूरला व्यक्ती आला हा, बघा पेटी बघा, दाखवा आणले पेटी ठेव इथं.
हा दाखव इथं पेटी ठेव.
हा, बघा बघा काढून ठेवलं का ना बाजूला?
म्हणजे हा माल तुम्हाला सोलापूरवरून आला एक्सपायर माल.
हा मग आता ही माघारी करणार का नाही?
अच्छा
आता दिवाळी सुट्टीमध्ये कोणी येतंय का?
बरं ठीक आहे, सोलापूरवरून हा माल तुम्हाला आलेला आहे, तुमच्या दुकानाची काही चुकी नाहीये.
हा.
ठीक आहे, बंद.